इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी आणि परराष्ट्र मंत्री हुसेन अमीराबड्डोलाहियान यांचा सोमवारी देशाच्या पूर्व अझरबैजान प्रांतातील डोंगराळ आणि जंगली भागात दाट धुक्यात हेलिकॉप्टर कोसळल्याने मृत्यू झाला. क्रू मेंबरसह हेलिकॉप्टरमधील इतर सहा जणांचाही मृत्यू झाला. युनायटेड स्टेट्स निर्मित दोन blade Bell two hundred twelve helicopter, ज्यामध्ये रईसी प्रवास करत होते, ती दहा वर्षे जुनी असल्याचे मानले जाते. एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतीपासून इराणवर परकीय निर्बंध आणि त्यानंतर त्यांच्या आण्विक कार्यक्रमामुळे आणि तथाकथित प्रतिकाराच्या पाठिंब्यामुळे देशाला विमानाचे नवीन भाग किंवा विमाने मिळणे कठीण झाले आहे. पंचेचाळीस वर्षापूर्वी इराणवर अमेरिकेच्या पहिल्या निर्बंधानंतर इराणच्या अर्थव्यवस्थेला सतत फटका बसत आहे आणि त्याचा विशेषतः एअरलाइन्सवर परिणाम झाला आहे. परंतु इराणचा तणावपूर्ण भौगोलिक राजकीय शेजारी आणि विशेषतः इस्रायल आणि युएस यांच्याशी असलेल्या तणावपूर्ण संबंधामुळे देखील घातक चुका झाल्या आहेत, ज्यामुळे शेकडो जीव गमावले आहेत. इराणमधील सर्वात मोठी विमान वाहतूक घटना एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार तेवीस दरम्यान इराण विमान अपघातात दोन हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे, असे जिनिव्हा स्थित ब्युरो ऑफ एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट आर्काइव्हनुसार. एकवीस जानेवारी एकोणीसशे ऐंशी ध्वजवाहक इराण एअरने चालवलेले Boeing seven hundred twenty seven hundred तेहरानमधील अल्बोर्झ रेंजमधील एका पर्वताच्या उतारावर धडकले आणि त्यातील सर्व एकशे अठ्ठावीस प्रवासी ठार झाले. अकार्यक्षम इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम आणि रात्रीची वेळ आणि हवामानामुळे मर्यादित दृश्यमानता यामुळे हा अपघात झाल्याचे मानले जाते. इराणचा हवाई वाहतूक नियंत्रकांनी संप केल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडली. तीन नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी इराणच्या हवाई दलाने चालवलेले Lockheed C one thirty Hercules हे विमान सिस्तान आणि बलुचिस्तान प्रांतातील डोंगर उतारावर सहा हजार पाचशे फूट किमान सुरक्षित उंचीवरून खाली गेले आणि त्यातील सर्व एकशे तीन प्रवासी ठार झाले. शहाण्णव सैनिक तज्ज्ञांच्या मते उंची मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अल्टीमीटरमधील बिघाडामुळे हा अपघात झाला असावा. तेरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इराण एअरने चालवलेल्या एअरबस ए थ्री हंड्रेडला U S Navy cruiser U S S ने केश्म बेटावर डागलेल्या क्षेपणास्त्रांचा फटका बसला आणि जहाजाने विमानाला लष्करी विमान समजले. यामुळे इराणच्या इतिहासातील सर्वात प्राणघातक विमान अपघातात सर्व दोनशे नव्वद रहिवासी ठार झाले. बारा फेब्रुवारी दोन हजार दोन इराण एअर टूरचे Tupolev T U one fifty four हे विमान खार्माबादमधील डोंगर उतारावर आदळले, कारण विमान मार्गावरून दूर असल्याचे समजू शकले नाही. यात चार स्पॅनिश नागरिकांसह सर्व एकशे एकोणीस प्रवासी ठार झाले. हवामानामुळे दृश्यमानतेचा अभाव हा संभाव्य योगदान घटक होता. फेब्रुवारी एकोणीस दोन हजार तीन इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सद्वारे संचलित लँडिंग करताना कर करमान विमानतळाजवळील एका पर्वतावर आदळले आणि विमानातील सर्व दोनशे पंच्याहत्तर लोक ठार झाले. क्रूने वेळेपूर्वीच उतरण्यास सुरुवात केली आणि खराब दृश्यमानतेमध्ये किमान सुरक्षित उंचीच्या खाली गेले. पंधरा जुलै दोन हजार नऊ कॅस्पियन एअरलाइन्सने चालवलेले Tupolev T U one fifty four हे विमान वेगाने खाली उतरल्यानंतर काझविनमधील एका मोकळ्या मैदानात कोसळले आणि विमानातील सर्व एकशे अडुसष्ट लोकांचा मृत्यू झाला. खराब झालेले इंजिनचे भाग आणि कट हायड्रोलिक आणि इंधन लाईन्स यांसारख्या अनेक तांत्रिक दोषामुळे हा अपघात झाला. आठ जानेवारी दोन हजार वीस युक्रेनच्या ध्वजवाहक युक्रेन इंटरनॅशनल एअरलाइन्सद्वारे संचलित Boeing seven hundred thirty seven eight hundred तेहरानमधील सबा शहर येथे टेकऑफच्या काही मिनिटांनंतरच दोन क्षेपणास्त्रांनी गोळीबार केला. त्यात एकशे शहात्तर लोकांचा मृत्यू झाला. विमानाने शत्रुत्वाचे लक्ष्य म्हणून केल्यावर ही ही मानवी चूक असल्याचे सरकारने म्हटले आहे. निर्बंधांचा इराणच्या विमान वाहतूक क्षेत्रावर कसा परिणाम झाला आहे? एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये निर्बंध लादल्यानंतर काही काळानंतर सरकार नवीन विमाने आयात करण्यास असमर्थ ठरल्यामुळे इराणच्या विमान वाहतूक क्षेत्राला विशेषतः मोठा फटका बसला. इराणला एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि दोन हजारच्या सुरुवातीच्या काळात प्राणघातक विमान अपघातांमध्ये वाढ झाली. इराणच्या विमान वाहतूक विरुद्ध अमेरिकेच्या निर्बंधांच्या केंद्रस्थानी दहा टक्क्यांहून अधिक युएस भागांसह बांधलेल्या कोणत्याही विमाने किंवा विमान उपकरणाच्या देशाच्या आयातीवर प्रतिबंध आहे. यामुळे इराणने नवीन पाश्चात्य विमाने किंवा हेलिकॉप्टर खरेदी करण्याची शक्यता नाकारली आहे. परंतु तेहरानला त्याच्या वृद्ध ताफ्यांच्या देखभालीसाठी आवश्यक असलेले भाग मिळणे कठीण झाले आहे. काही रशियन विमाने देखील अमेरिकेच्या भागांवर अवलंबून आहेत. त्यामुळे तेहरान आणि मॉस्को यांच्यातील घनिष्ठ संबंध असूनही आणि वॉशिंग्टनशी त्यांचे सामायिक शत्रुत्व असूनही ते मिळवणे इराणसाठी कठीण आहे. एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत तेवीस इराणी एअरलाइन्स देशात एकूण तीनशे पैकी एकशे छप्पन्न विमाने चालवत होत्या, जे सुचविते की देशाच्या जवळपास निम्मी विमाने बदली भागांच्या प्रतीक्षेमुळे उड्डाण करू शकली नाहीत, असे वॉशिंग्टन इन्स्टिट्यूट फॉर नियर ईस्टच्या म्हणण्यानुसार. धोरण. दुरुस्तीच्या वारंवार गरजेमुळे इराणमध्ये विमानाच्या तिकिटाच्या किमती वाढल्या आहेत आणि लहान विमान कंपन्यांवर आर्थिक ताणही आला आहे. विमान देखील दुरुस्तीसाठी परदेशात पाठवले जाऊ शकत नाही आणि मर्यादित तज्ज्ञ मनुष्यबळासह स्थानिक पातळीवर दुरुस्ती करावी लागेल. इराणच्या नागरी विमान वाहतूक संस्थेचे प्रमुख मोहम्मद मोहम्मदी बख्श यांनी दोन हजार बावीस मध्ये फार्स वृत्तसंस्थेला सांगितले. दोन हजार पंधरा मध्ये इराण आण्विक करारावर कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन ऑफ ॲक्शन नावाचा करार झाला. त्यात इराणने अण्वस्त्रांच्या निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्याचे उत्पादन थांबवण्याचे मान्य केले. त्या बदल्यात त्याच्या विमान वाहतूक क्षेत्रावरील निर्बंध शिथिल करण्यात आले, ज्यामुळे ते एअरबस आणि बोईंगसारख्या परदेशी उत्पादकांकडून विमाने खरेदी करू शकले. तथापि दोन हजार अठरा मध्ये अमेरिकेने माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली आण्विक करार सोडल्यानंतर पुन्हा निर्बंध लादले गेले आणि वॉशिंग्टन संस्थेच्या म्हणण्यानुसार जेव्हा निर्बंध उठवले गेले तेव्हाच्या अल्प कालावधीत इराणला फारसा फायदा झाला नाही. इराणने पाश्चात्य कंपन्यांकडून दोनशेहून अधिक विमानांची मागणी केली त्या तीन वर्षात, परंतु ट्रम्पने पुन्हा निर्बंध लादण्यापूर्वी फक्त तीन एअरबस जेट आणि आणि तेरा एटीआर टर्बोप्रॉप छोटी विमाने मिळाली.